अमोल कोल्हे, डरने की कोई बात नहीं. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे शिर्डीत दोन दिवसीय शिबिर. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे शिर्डीत दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात जयंत पाटील बोलत होते. जयंत पाटील म्हणाले, यंदाच्या निवडणुकीचे वर्ष हे संघर्षाचं वर्ष आहे. पक्ष फुटल्यामुळे मागच्या फळीतील लोक पुढे आले, त्यांना मागच्या फळीतून पुढच्या फळीत येऊन बसण्याची संधी मिळाली. तुमच्या सर्वांचं प्रमोशन झालं. यामुळे नवीन वर्षात तुम्हाला शुभेच्छा देतो. नाहीतर तुम्हाला काय पुढे येऊन बसायची संधी नव्हती. त्यामुळे पुढे बसलेल्या सर्वांना आभार, पुढे गेलेल्यांचं सर्वांनी आभार मानूया. शरद पवारांची साथ न सोडता काम करण्याचं ठरवलेलं आहे. दोन दिवसाच्या शिबिरात देशाची परिस्थिती काय हे समोर आणणार. शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढला. आपलं काम इतरांपेक्षा सोपं आहे. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण ताकदीनं काम करायला हवं. अमोल कोल्हेंना पाडण्याचा बिडा आता काही जण उचलायला लागलेत. अमोल कोल्हे सर्व पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे. जनता आपला निर्णय देत असते, असं जयंत पाटील म्हणाले.
आपल्या देखील काळात आपल्या समोर भविष्य काळात संघर्ष उभा राहिलेला आहे. येणारा निवडणुकीचं वर्ष म्हणजे संघर्षाचं वर्ष असतं. या निवडणुकीचा काळ दोन हजार चोवीसचा होणार आहे आणि या काळात आपण सर्वजण वैचारिक संघर्ष करण्यासाठी ठामपणाने भविष्यकाळात काम करण्याची गरज आहे. आपण आपला पक्ष फोडला, मागच्या वेळी या ठिकाणी शिबिर झालं, त्यावेळी अनेक जण दिग्गज या ठिकाणी समोर बसलेले होते, ते निघून गेल्यामुळं मागच्या कप्प्यात बसलेल्यांना यावेळी पुढच्या कप्प्यात येऊन बसायची संधी मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल नव्या वर्षात शुभेच्छा देतो. नाहीतर तुम्हाला काही पुढच्या लाईनीत येऊन बसायची संधी नव्हती. त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना. विनोदाचा भाग सोडून द्या, पण आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं देखील काम झालं. अनिल देशमुख साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला तुरुंगात जाण्याची वेळ आली. नवाब मलिक यांच्यावर काय प्रसंग आला आपणा सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना या प्रसंगातून जात असताना पवार साहेबांची साथ न सोडता आपल्या सगळ्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे. मला खात्री आहे की आता जसं निवडणुका जवळ यायला लागल्यात तसे आपण घराघरात राष्ट्रवादी हा प्रयत्न सुरू केला. काही मतदारसंघात घरोघरी राष्ट्रवादीचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने घराघरापर्यंत जाऊन पोचवला. काही ठिकाणी कमी काम झालं, काही ठिकाणी जास्त काम झालं. त्यात सर्व ठिकाणी समानता येण्याचं काम आणण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा महाराष्ट्रात काही ठिकाणी आपण काढला. आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर आक्रोश, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचा प्रचंड मोठा दौरा महा त्यांच्या मतदारसंघात पुणे जिल्ह्यात केला, त्यालाही उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद मिळाला. आज आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्या सारख्या एका प्रामाणिक खासदारांना शिवछत्रपतींचा आणि शंभू महाराजांचा इतिहास ज्यांनी खऱ्या अर्थाने घराघरापर्यंत पोहोचवला त्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडण्याचा विडा आता काही जण उचलायला लागलेले आणि त्यामुळं जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आई भवानीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे तोपर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे डरने की बात नहीं. सगळा पक्ष ताकदीनं तुमच्या मागे उभा राहील.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.